पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशमधल्या ग्रेटर नोएडा इथं सेमिकॉन इंडिया दोन हजार चोवीसचा प्रारंभ करतील सेमीकंडक्टरच्या भविष्याला आकार हा या तीन दिवस चालणाऱ्या परिषदेचा विषय आहे सेमिकॉन इंडिया या परिषदेत परिषदत्तविदेशातील अडीशहन अधिक कंपन्या सहभाग घेतील सेमीकंडक्टर उत्पादन करणाऱ्या कंपन्या यामध्ये आपल्या नवनवीन कल्पनांचं सादरीकरण करतील जागतिक नेता कंडक्टर क्षेत्रातील तज्ञ शिक्षणतज्ञ सरकारी अधिकाऱ्यांसह एक लाख नागरिकांचा सहभाग या परिषदेत अपेक्षित आहे भारतातील सेमीकंडक्टर उत्पादनातील क्षमतांना जागतिक पातळीवर सादर करण्यासाठी सेमिकॉन इंडिया दोन हजार चोवीस एक उत्तम मंच ठरेल कंडक्टर आधुनिक जगासाठी महत्वपूर्ण असून मोबाईल फोन वैद्यकीय उपकरणं वाहनं तसंच इलेक्ट्रॉनिक उपकरणांसह अनेक वस्तूंच्या निर्मितीसाठी सेमीकंडक्टर आवश्यक आहे संभावित रोजगाराच्या संधी उपलब्ध करणं हा देखील या परिषदेचा उद्देश आहे भारतानं पहिला सेमीकंडक्टर उत्पादन प्रकल्प डिसेंबर दोन हजार एकवीस शहात्तर हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह सुरू केला होता भारत गुजरातच्या साणंद इथं मायक्रॉन हाय अँड सेमीकंडक्टर प्लांट बनवत असून या वर्षीच्या अखेरपर्यंत हा प्रकल्प पूर्ण होईल